भावांनो, बायकोबद्दल बऱ्याच लोकांचे बऱ्याच अडचणी आहेत, बऱ्याच समस्या आहेत, पण एक खरं सांगू, बायको आहे म्हणून आपला संसार सुखाचा होतो. बायको आहे म्हणून आपल्या मुलाबाळांचं चांगलं पालनपोषण होतं आहे, त्यांचं चांगलं शिक्षण होतं आहे आणि बायको आहे तरच आपलं खरं आयुष्य सुखाचं जात असते. सुनी, तू बस बस बस, पटकन बस बस. खरं सांगतो भावांनो, हे बाई माझ्या आयुष्यात जेव्हापासून आली तेव्हापासून माझ्या आयुष्याची पार वाट वाट लागलेली आहे. राख रांगोळी झाल्या माझ्या आयुष्याची. गाडी 200च्या स्पीडनं पळत नाही, नाहीतर पळाली असती की नाही हिला पार डोंगराच्या खाली टाकला असतो. तर अशा काही गोष्टी आहेत भावांनो बायकोबद्दल. तर <clears throat> बायको आहे तर बायकोवर प्रेम करायला शिका. धन्यवाद भावांनो.